नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या 227व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 13 ऑक्टोबर 2024 आणि 3 दिवसांना म्हणजे 16 ऑक्टोबरला कोजागरी आहे. या कोजागरीच्या आपणा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे सुन्न सहारा. सुन्न शहारा, मौन मनाशी वादळ वारा, मौन मनाशी वादळ वारा, त्यात विजेचा सुन्न शहारा. मौन मनाशी वादळ वारा, त्यात विजेचा सुन्न शहारा. नव्या पिढीला हेच सांगणे, नव्या पिढीला हेच सांगणे, अक्षरापरी शब्द सुधारा. नव्या पिढीला हेच सांगणे, अक्षरापरी शब्द सुधारा. वाचायाला जमला नाही, वाचायाला जमला नाही, मनोगताचा एक उतारा. वाचायाला जमला नाही, मनोगताचा एक उतारा. अवती भवती साचत जातो, अवती भवती साचत जातो, आयुष्याचा गुंत पसारा. अवती भवती साचत जातो, आयुष्याचा गुंत पसारा. सखोल उत्तर मिळते नक्की, सखोल उत्तर मिळते नक्की, पण प्रश्नाला प्रश्न विचारा. सखोल उत्तर मिळते नक्की, पण प्रश्नाला प्रश्न विचारा. दारिद्र्याची झोप मोडते, दारिद्र्याची झोप मोडते, पत्र्यावरती पडता गारा. दारिद्र्याची झोप मोडते, पत्र्यावरती पडता गारा. आयुष्याची मोळी झाली, आयुष्याची मोळी झाली, डोईवरती पेलत भारा. आयुष्याची मोळी झाली, डोईवरती पेलत भारा. होडी दिसते डचमळताना, होडी दिसते डचमळताना, अजून आहे दूर किनारा. होडी दिसते डचमळताना, अजून आहे दूर किनारा. कोठे मिळतो सांगा मजला, कोठे मिळतो सांगा मजला, गझले इतका मस्त नजारा. कोठे मिळतो सांगा मजला, गझले इतका मस्त नजारा. हे मृत्यूचे दर्शन आहे, हे मृत्यूचे दर्शन आहे, ना शब्दांचा केवळ मारा. हे मृत्यूचे दर्शन आहे, ना शब्दांचा केवळ मारा. मौन मनाशी वादळ वारा, त्यात विजेचा सुन्न शहारा, त्यात विजेचा सुन्न शहारा. धन्यवाद.